नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आवाज महामुंबईचा या काव्यसुगंध उपक्रमामध्ये मी सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहामधील एक कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे लोकपाल. कोणासाठी शोकपाल, कोणासाठी जोगपाल, कोणासाठी शोकपाल, कोणासाठी जोगपाल, जनसामान्य ताराया येणार कधी लोकपाल, जनसामान्य ताराया येणार कधी लोकपाल. नको आम्हा प्रसिद्धी, नको आम्हा ते धन, चोरांच्या जत्रेत रोज म्हणतो जनगण मन, चोरांच्या या जत्रेत रोज म्हणतो जनगण. भ्रष्ट आचाराने त्रस्त जनता झाली हो बेहाल, भ्रष्ट आचाराने त्रस्त जनता झाली हो बेहाल, जनसामान्य ताराया कधी येणार लोकपाल, जनसामान्य ताराया कधी येणार लोकपाल. रामदेवाच्या गर्दीत जालियनवाल्याची आठवण, रामदेवाच्या गर्दीत जालियनवाल्याची आठवण, आमचा अन्नाही दमला डोके आपटून आपटून, आमचा अन्नाही दमला डोके आपटून आपटून. काळे धंदे हे कोणाचे हा आमचा सवाल, काळे धंदे हे कोणाचे आमचा हा सवाल, जनसामान्य ताराया येणार कधी हो लोकपाल. आम्ही दिले तुम्हा दान आमचा अमूल्य मतांचा, आम्ही दिले तुम्हा दान आमच्या अमूल्य मतांचा, तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने आमचे चांगले फेडले हो पांग, तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने आमचे चांगले फेडले हो पांग. असे जनाची मनाची खेळू नका तुम्ही चाल, असे जनाची मनाची खेळू नका तुम्ही चाल, जनसामान्य ताराया आणा सक्षम लोकपाल, जनसामान्य ताराया आणा सक्षम लोकपाल.